गोपाल कृष्ण भगवान की जय. हरिविजय अध्याय सोळावा. श्रीगणेशाय नमः. या श्रीरंगाचे करिता स्मरण । यातुल्य जप तप दुजे आन । नसे शोधता त्रिभुवन । परम पावन नाम देखा. अनेक अष्टादश पुराणे । बोलिली सत्यवती हृदयरत्ने. परी नामाहून विशेष साधने । सर्वही नव्हतेची पाप तल्लीन क्षणहस्ती । यावर तोवरी जाणिजे मस्ती. नामसिंह प्रताप कीर्ती । ऐकिली नाही जोवरी. ऐकता नामसिंह प्रताप । पळ सुटे ते मत्तमातंग पापा। लपावया न मिळे खोपा. गतप्राण होती तेव्हाचे। पाप जाळावया समस्त. हरिनाम अग्नी धडधडत। तेणे ते दुरितकाष्ठ जाळीत। प्रताप अद्भुत न वर्णावे. नामा अग्नी न जळे । ऐसे पाप कोणी केले. वाल्मिकाने बहुत पाप जोडियले। परी नाही उरले नामापुढे. गणिका आणि अजामिळ । इही केले दोष कल्लोळ. परी नामाचे अद्भुत बळ । जाळी सकळ क्षणार्धे. ऐसा ज्याच्या नामाचा महिमा । देव वर्णितो पावले उपरामा. तोची गोकुळी अवतरला जगदात्मा. रूपनामातीत जो. असो पंचाध्यायीची कथा झाली. नग्न गोपी कदंबातळी. त्यांचे वस्त्रे देऊनी वनमाळी. सुखे सर्वांशी दिधले. श्रीकृष्ण पूर्ण अवतार लीला अवतरी निर्विकार. दाविला प्रताप थोर गोकुळा माझी वर्तते. पूतनाश तृणावत शकट मारिले. अघ बक केशिया संहारिले. द्वादश गावे अग्नी गिळिले. अचल धरिला नखाग्री. इंद्रदेवा सहित उतरला. सर्व देव देवत सर्व देखता हरिपा पूजला. वत्स हरणे शरण आला. कमलोद्भव आपण. ऐसाही प्रताप जाणून गोकुळीचे समस्त ब्राह्मण निंदेशी प्रवर्तले अज्ञान. निर्गुणा गुण लावेते. म्हणती या कर्मा भ्रष्ट कैसे केले. गोकुळ अवघे चौढाळिले. सकळ सोवळे ओवळे केले गोवळे एकचे. स्नान संध्या यज्ञाचार बुडवून केला अनाचार. भ्रष्टविले गोकुळ समग्र. जावे सत्वर येथुनिया. उरो नेंदी कोठे अनुसुट. परद्वारे हा क्रिया भ्रष्ट. आम्ही ब्राह्मण कर्मनिष्ठ थोर अरिष्ट आम्हासी हे. आम्ही ब्राह्मण उच्चवर्ण सोवळे विशेष सर्वाहुण. आमुचे दीक्षित सर्व जाण. पाहुणिया वर्तते. कैसे भुलले ब्राह्मण. पूर्ण ब्रह्मानंद श्रीकृष्ण नेनोनी धरला अभिमान. ज्ञातृत्वाचा अपाय. हृदय ओळखता इंद्रावरी. आचार तितका अनाचार. कर्म तोही भ्रमथोर. पिशाच नर तेचे पै. प्रत्यय न येता कमलोद्भवा. सर्व साधन गेली वृथा. ते भक्ती तेची ते अभक्त तत्वता. कैसी मुक्तता तयांशी. येणे केले वेदपठन. करतला मालक शास्त्र पुराण. परी ते मद्यपियांचे भाषण. हारीशी शरण नरेगता. जाणो चतुष्षष्टीची कळा. परी त्या अवघ्याची विकळा. हृदय ओळखता तामल निळा. विद्या विकळा चतुर्दश. तेने केले तीर्थाटन. यम नियमादिक साधन. तेने केले जे कीर्तन. ते ज्ञान गायन गौरियांचे. ऐसी जैसी मुग्धा बत्तीस लक्षणे. परमसुंदर चंद्रेखानी. परी मन नाही ते पती भजने. ते सर्वही व्यर्थ असे.
खर पृष्ठी चंदन देखा । परी नेले हो तो सुखा सुखा । षडरस फिरविजे दर विपाका । रस स्वादनेनेची। गणिका राम म्हणती तरली । येही शास्त्र पुराणे अभ्यासली । तरीचे तरिता कदा काळी । ते ये न वनमाळी प्रत्यया। कृपा न करिता शब्दाजवर । व्यर्थ काय चाटावा तत्त्वविचार। त्याचे ज्ञान ते व्यर्थ कर कर । जैसे कीर अनुवादिती। विगतवयेचे नवयौवन । गर्भांधाचे विशाळ नयन । की कोहिल्याट्याचे शूरत्व पूर्ण । की तत्त्वज्ञान धनलुब्धाचे । की जाराचा झाला व्यर्थ आचार । अदातांचा ते उंच मंदिर । की नपुसकांचे लिंग थोर । तैसे नर व्यर्थ पये। ग्रामाधी ग्रामाधिथलीचे निर्मळ नीर । की अंत्यजांचे रम्य मंदिर । की वेश्ययाचे मुख सुंदर । तैसे अपवित्र नर तेची। की यात्रेशी मैंद आले । की वाटा वाटपाडे निरंजनी बैसले । की कटंक वृक्ष दाटले दाट लागले । आत कोणा न रिगवे। की नटा माझी कामिनी । की तममळती कहूची यामिनी । की आजा गठ्ठीचे ते स्तन दोन्ही । तैसे प्राणी व्यर्थ ते। आता असो ते बहुभाषण । मिळाले सर्व ब्राह्मण । गोकुळ टाकून दूर अरण्य । कृष्ण भेने सेवियले। कुटुंबासहित विप्र । तेही विसविले घोर कांतार । जवळी लक्षुणी यमुना तीर । मख थोर आरंभला। तृणाचे मांडव ते वेळा । घालूनिया केले पाकशाळा । यज्ञशाळा रचिला विशाळा । विप्रमेळा बैसविला। करुणे राजयाचे उपार्जन । द्रव्य आणिले मेळवून । परी अंतरले हरिचरण । पामरे पूर्ण नेनते। हरिस्वरूप कदा न कळे । यज्ञकुंडी फुकती बळे । व्यर्थ धुरे भरले डोळे । काय केले सार्थक। वराडे जैसे वाराविन की नासिकाविन सुंदरपण तैसेचे हरिकृपेविन यज्ञ व्यर्थ सर्व हे। यज्ञ भोक्ता श्रीकरधर त्याशी न ओळखता पामर स्वर्गानिमित्त साचार क्रतु थोर मांडिला। श्रीकृष्णाचा साचार नाही ऐसे वनवसविले त्याही। असो यावरी ते श्रीअब्दाचा जावाई काय करिता जाहला। एके दिनी प्रातःकाळी वनासी निघाला वनमाळी गायी सोडून सकाळी परमवेगे निघाला। शिदोरी न घेता श्रीरंग तैसाच चालिला सवेग। हरी गेला तो लक्ष्मी मार्ग गोपी वृंद चालिले। हरी विन कोण न राहे मागे या लागे लागता लागवेगे शिदोऱ्या विसरले अवघे परमवेगे धावते। ज दुरी अंतरला जगन्मोहन आड येईल माया विघ्न हे श्रीकृष्णदास जाणून वेगे करुण धावते। पूर्वी हरीसे टाकून गेलो पुढे कालिया विषयावर पडलो अघासुराशी मुखी सापडलो श्रीकृष्ण दुरी राहता। या लागे कमलदलाचे लक्षाचे पाय अंतरता बहुविघ्न आहे म्हणून गोपाल लवला आहे। हरी मागे धावते। हरी पाऊला यमुना तीर चहूकडून मिळाले गोभार गोपासहित यामेंद्रवर वनी क्रीडा करतसे। विशाल तमाल चंदन कूद कडंब अबन बदरी कांचन केळी नारळी रांतांजन केले गगन गेले गगन भेदित। अशोक परिजातक चंपक मोगरी जाई जुई कोविदारक बकुल शतपत्रे कमळे सुरेख सकल वृक्षे सदा फळती। धन्य धन्य ते तरुवीर करती विश्वास उपकार। की ते तप करती ऋषीश्वर कृष्ण प्राप्ती कारणे। गोपगुंफनी वनमाळा घालती जगद्वंद्याच्या गळा। वृक्षछायेची सावळा ठाई ठाई क्रीडत असे। वृक्षपल्लव सुकोमल तुरे खोवती शिरी सकळ। तो झाला माध्यान्ह काळ क्षुधेने गोपाल व्यापिले। ज्ञान ध्यान श्रवण मनन क्षुधे पुढे पळती उठोण। क्षुधाराक्षसाशी दारुण छळे पूर्ण सकल जीवा। पेटता क्षुधानळ थोड नावडती वस्त्रांचे अलंकार। गीत नृत्य विलास समग्र क्षुधे पुढे पळती पै। नाना विद्या युक्ती सकळा क्षुधे पुढे अवघ्या विकळा। असो गोपाळ ते वेळा घनसावळा विनवती। म्हणती जगतपती श्रीपती तू क्षुधात लागली सकलांप्रती। आता कैसी करावी गती शिदोऱ्या सर्व विसरलो। मग सखया म्हणे यावेंद्रा पैल यज्ञशाळा दिसती दूर। तेथे आमुचे गावीचे विप्र क्रतु थोर करता ते। यज्ञमंडपद्वारे निश्चित जो का उभा आहे अतीत। त्याशी अन्य देऊनी मनोरथ पुरवावी सर्वदा। अतिथी विन्मुख जाता यज्ञफळ गेले हो व्यथा। म्हणून गोपांसी म्हणे जगतपिता तुम्ही जाईजे तेथवरे। ते न करता अनुमान तुम्हासी देतो उत्तमान्न। म्हणावे बळीराम श्रीकृष्ण क्षुधाक्रांत जाहले। शिदोऱ्या आलो विसरून द्यावे सकळापुरते अन्न। ऐसे ऐकता हरीचे वचन गोप तिथून धावले. नाना रंगाच्या घोंगडी पांघरले जगदुद्धाचे गडी. डांगा घेऊन धावती तांगडे विप्राजवळी पातले. तो चंड किरणाच्या कन्या तिरी ब्राह्मण बसले करीत अनुष्ठान. एक प्राणायाम करून नासिके धरून बैसले. रेचक पूरक कुंभक सेवेची सोडती त्रांटक. नेनती ते कुम वैकुंठ नायक वृथा कटकट करता ते. एक इंद्रा ते उपसती उप उपासती एक इंद्रपद नाशवंत नेनती. इंद्राचे इंद्र ते गोकुळपती त्यासी न भजती मंदभाग्य. एक उपासती चांडा चांडाशा आयुष्य म्हणती देहाशा परिण भजती ते रमविलासा. आशां पाशा माझी पडेले. एकवंती जो बहुत धान्य या लागी करत श्री उपायसन. नाशवंत धन अपार येऊन मूर्खपण नेनती. सोडोनी सर्व भजनाचार श्रीचीच करता ते पद्माचार. श्रीचा पती जो श्रीधर त्यासे अभागी न भजती. एक उपासती दृढ शक्ती एक अन पुढे अनंत शक्ती यापुढे राबती. तो महामायेचा निजपती त्यासी न भजती पामर. एक धातू मूर्ती काढून करती श्रौत तांत्रिक मिश्र पूजन. प्रत्यक्ष वृंदावनी जगन्मोहन त्यासे ब्राह्मण नोळखते. जो सप्त धातू विरहित सचिदानंद अमूर्त मूर्त त्यासे नेनुनी भ्रांत. धातू पूजते दंभितत्वे. एक वैष्णवपणाचा अभिमान एक म्हणती आम्ही शैव निर्वाण. एक म्हणती आम्ही शौर सुजान. आमुचे भजन विशेष पै. शाक्त म्हणती आम्ही श्रेष्ठ गाणपत्य म्हणती आम्ही वरिष्ठ. परिणती श्री वैकुंठ जो विशेष सर्वांशी. विष्णू ज्यांचे अंतःकरणी अहंकार ज्याचे उमारमणी. वरीची ज्याची बुद्धी पूर्ण त्यासे न भाजून नाडले. नेत्र ज्याचे चंडकिरण आत्री तनय ज्याचे मन.
यमदाढा परम परिम तक्षीण त्यासी न भोजन नाडिले। पाणी ज्याचे शचीनाथ जे मुख त्याचे जात वेद निश्चित। असो देवता चक्र समस्त आश्रयो त्याच्या वर्तसे। त्यासी भजोनी विप्र जे वेदांचा ताठा थोर धरुणी बैसले समग्र यमुना तीरी सर्व हे। तो ग आले कृष्णदास समस्त धरा मारासे नमन करीत सांगितला सर्व वृत्तांत परिमणित होऊन या बळीरामाने जगज्जीवन म्हणा समस्त रे थोर लहान आलो शिदाऱ्या विसरून म्हणून अन्न मागतो। हरिभौत शुधाकांत कदंबातळी वाट पाहत हा साक्षात वैकुंठनाथ मनावचनार्थ त्यांचा। ऐसे बोलता गोवळे वसुधामर सर्व कोवळ काप कोपले म्हणती येते ही भ्रष्ट आले छळावया माते। एकाकडे एक पाहते नेत्रे संकेत खुणविती यासी अन्न द्यावे न निश्चिती प्राणांतक झालिया। यासी करिता संभाषण आम्ही करतो सचल्य स्नान आमचे सोवळे सुजान याचे अवलोकन न करावे। भ्रष्टा माझी थो भ्रष्टा माझी श्रेष्ठ थोर त्यासी हा नंदाचा किशोर। कर्मरहित हिनाचार अन्न अनुमात्र देऊ नये। अवघे नेत्र विटारती सक्रोध गोपते विलोकती अन्न नका देऊ म्हणती अहमते भुलून या। एक म्हणती झाले शूद्र दर्शन म्हणून करती पुन्हा स्नान। ते भक्ती कृष्ण भक्ती देखून अंतकरणी जाणविले नेत्रवक्त्राचे विकार यावरून समजले अंतर। सुमनान देखता आमोद सत्वर वृद्ध चतुर जाणते बोलावरून कळे चित्त आचरणावरून पूर्वार्जित क्रियेविन वर्णाश्रम सत्य परीक्षक जाणते। राहणीवरून कळे परमार्थ शब्द अपशब्दी कळे पांडित प्रेमादरावरून भक्त परीक्षक जाणते। दानावरून कळे उदार रणी समजे प्रतापशूर लक्षणावरून रूप जाणते चतुर्परीक्षक। वास येता कळे काष्ट स्वराहुनी समजे कंठ तैसेचे द्विजा माझे अंतर स्पष्ट कृष्णादासी कळले पै। हे निराशा देखुनी तये वेळा कृष्ण उपासक परतले जैसे साधू संत घराशी आले छळून दडविले अभाग्ये। नेनता परिस गोफिला गोफिनीला सुधारस उकरडिला ते ओतीला सुरतरुते तोडून घातला कूप कटव वृक्षाते। घरासी धेनू आली ते शुक्ल काष्टेवरी मारेली चिंतामणी फोडून करी पायरी त्यासी अभाग्ये. पायी तोडिले ज्योतिर्लिंग केला विष्णुपूजेचा भंग तैसे ते परम अभाग्य विष्णू महिमान नेनते. असो गोपाळी सकळ परतले जगज्जीवना जवळी आले सर्व वृत्तांत श्रुत झाले हसू आले रमारंगा. म्हणे माझी माया दुर्धर जाणतेनेचे मूड केले प्रताप मागती श्राब्द विहर सखया प्रती करीत असे. अविद्यावेष्टित ब्राह्मण ओळखताची मज लागून केले विप्रस्त्रियेशी जाऊन मागा अन्नमग्नाज्ञे. ऐसे ऐकताची हरिवचनार्थ अनिका वाटे गोप धावत जैसा कुमार्ग टाकून सद्भक्त सुमार्गे चालती. विप्र न कळता गोवळे पाकशाळे जवळी आले तो तृणाचे ते कुड घातले माझी बैसली प्रतिवता पाकक्रिया सारुणी समस्त धूम्र सकळ झाला शांत हृदय आठवित रमानाथ वृंदान वृंदावन विहारे जो सांडोनी या सकळ कर्मजाळ । संत स्वरूपी होती निश्चळ । तैसाच यज्ञपत्न्या सकळ । हृदये घननीळ चिंतती । हरिकृपेचे अंजन । नेत्री ज्याच्या शोभयामान । निढाळी शोभयांचे निज कल्याण । कुंकुम सुरंग शोभतसे । श्रवणी हरिगुण श्रवण । मुक्तघोष झळकती भूषण । वदनी गाती हरिगुण । कंठी कृष्णवर्ण गळसरी । असो श्रवणी वदनी ध्यानी । सदरिले जे चक्रपाणी । तो तो गोप कुडा आडोनी । बोलता श्रवणी ऐकती । गोपांनी करुणी नमस्कार । म्हणती सत्य हो ऐका सादर । जवळी आला यावेंद्रवरण । वृंदावनी उभासे । क्षुधाक्रांत जगन्मोहन । मागावया पाठविले अन्न । आम्हा ब्राह्मणी दडविले छळून । आलो म्हणून तुजपासे ॥ ऐकता ऐकिय ऐसियाचे वचन । सद्गदित झाला विप्रांगणा । म्हणती हरी त्रिभुवन भूषणा । कृपा केली आम्हावरी । एका प्रती एक बोलती । विप्र भुलले की अहंमती । पूर्ण ब्रह्म वैकुंठपती । यासी नेनती आश्चर्य हे । भुलले हे वसुंधरामर । श्रीकृष्ण पूर्ण अवतार । त्यासी अन्न न देती साचार । मायेने विप्र व्यापिले । या कारणे यज्ञ करती । त्या लागे करती अनुष्ठान । तो वृंदावनी उभा नारायण । त्यासी न भुजून भुलले । अध्ययन पूजन तीर्थाटन । व्रते नेमे तपाचरण । करुण पाविजे ज्याचे चरण । तो चरण न ओळखिती। जो क्षीरसागर विराह । जो वैकुंठपतीचा सुकुमार । तो आत्मा राम निर्विकार । तो हा आश्रय श्रीधरान्न मागे । जो मृडयपतीचे हृदय चरण । त्यासी शरण येती विधी शचिर मन । तो हा अवघ अघबक कलिया मर्दन । स्वमुखी अन्न मागतसे । जे का चहु वेदाचे सार । जे षटशास्त्राचे जिव्हार । ज्याचे पुराणे वर्णिती अवतार । तो श्रीधर अन्न मागतसे । मागती आता संसार घालू पाणी । परी अन्न देऊ चक्रपाणी । पूर्ण ब्रह्मानंद मोक्षदायिनी । त्याचे चरण दृढ धरू । पूर्वी प्रल्हादी पित्राज्ञा मोडूनी दृढ धरले हरीचे चरण । बळीने शुक्राज्ञा मोडून केले पूजन वामनाचे । बिभीषण न मानुनी रावणा शरण रिघला रघुवीर चरणा । भरते मातेची मोडून आज्ञा नंदीग्रामी बैसला । भक्ती काजी अव अव अवरोधिता पाही । त्याची आज्ञा मोडिता दोष नाही । म्हणून उठविल्या लवलाही । अन्न घेऊन ते वदा । षड्रसान्नाचे भरुनी हारे । यज्ञपत्न्या निघती त्वरे । कुड मोडून याद्वारे ठाई ठाई पीड पाडलेली । एक पहावया वनमाळी क्षण श्रवणद्वारे सत्वर चालली । एक कीर्तन पंथे ते वेळी निघती झाली सत्वर । एक स्मरणीयचे वाटे । एक चरण सेवेचे नेटे । एक अर्चुनिया घाटे निगत्या झाल्या सुंदरा । एक वंदनाचे द्वारे । एक दास्य पंथे जाती त्वरे । एक सखयत्वाची एक सरे हरी पाहो चालिल्या । एक करती आत्मनिवेदन । एक मनजवळी झाली मीन । एक निजस्थानी निजध्यासी निमग्न होऊनी चालिल्या । एक निज साक्षात्कारे चालिल्या आत्मरूपीची मोहिरे । अन भक्ती अन्नाचे भरुनी हारे जाती त्वरे कृष्ण भेटी । ज्याश जैसा समुद्राशी भेटावया भरुणी सरिता जाती दबलाह्या । कृपा सिंधू यदुवर्या पुण्यभागा मिळो जाती ।
पतु ब पिता बंधुपतीची आज्ञा मोडून चालल्या सकळ ललना. आवडी लागलीसे नयना कृष्णवदन पाहावया. श्रवण म्हणती करू श्रवण रसना कर करतन गेली रंगोण. हरिपद ब्रह्म मकरंदी जाण. नासिक तेथे वेदे सर्वदा. पाणी अर्चनाशी वाट पाहते. चरण हरिपंथे शीघ्र जाती. या प्रकारे सकळ युवती समार्गती चालल्या. ऐसा यज्ञपत्न्या के गेल्या सकळी. तो एक क्षणभरी मागे राहिली. अन्न घेऊन जे निघाली तो कर्म आड ठाकिले. तिचा पती अकस्मात पावला पाकशाळे अंत. त्यासी सकळ कळला वृत्तांत. गेला समस्त कृष्ण भेटी. विप्र परम क्रोधयामान करी आपली स्त्रियेशी ताडन. परिभ्रष्ट गोवळासी कृष्ण त्यासी का अन्न देता गे. कोणी शास्त्री आहे लिहिले की स्त्रियांनी पूजावे गोवळे. यज्ञ ब्रा यज्ञ ब्राह्मण नाही पूजले विटावळे अन्य कैसे. वेद देव अग्नि ब्राह्मण तुझ्या बापा साक्षी करुण. माझ्या हाती तुझ लागून दिदले जाण शतमूर्खे. माझी सोडून या भक्ती पूजो आजाशी गोवळ्या प्रती. म्हणून या स्त्रियेशी शीघ्रगती बांधिला झाला ब्राह्मण. मग ती बोले अवसरी तू या देहाची पतिके निर्धारी. तरी तो देह ठेवी आपले घरी जतन करुणी सापक्षे. समस्त गेल्या देखून सद्गदित आसवे भरले नयन. अंतरी रेखेले कृष्ण ध्यान मुखी स्मरण नामाचे. गोविंदा गोपाला माधवा वैकुंठ विलसया रमाधवा. ऐसे बोलून या ते वदा प्राण सोडिला सतीने. सकल विप्र झाले श्रुत की स्त्रिया गेल्या समस्त. धावले पाकशाळे अंत जपानुष्ठान टाकुनी. एक बोले क्रोधे करुणी स्त्रिया आलिया परतोनी. शिक्षा करू त्यांचे शनी ऐसे दुसरे न करित्या करीते त्या. एक म्हणती राहावे कासायसी जाऊन आता घेऊ संन्याशी. एक म्हणती आम्ही वृद्ध बहु अशी म्हणून गेल्या टाकुनी. ज्याने स्त्रिया बांधिल्या खांबासी तो गेल्या तो हर्षे सांगे समस्ताशी. म्या बांधिले तुमचे आपुले दोर दारोशी अवधरून या ठेविल्या. तिज जवळी आला परतोनी सोडून करी करी समाधान. तुझ मी अहंकार घडविन उघडे नयन एकदा. तो ते एक न बोली वचन श्वासोश्वास आहे पाहे ब्राह्मण. तो गेला निघून तिचा प्राण शोक दारुण ब्राह्मण करी. सकल म्हणती कायसा रडती प्रेत जरी डोळा पाहासी. आम्ही स्त्रिया अर्पिल्या गोवळ्यासी कदा न येती माघऱ्या. हरी लागे जेने प्राण सोडिला लिंग देह तिचा निघून गेला. वृंदावनी वेगे पावला भोवू लागला हरिपाशी. ते अंतकाळी मती निश्चित तैसीच होय पुढे गती. सती हरिरूप झाली मती रमापती जाणो सर्वही. कृपयाळू तो जगन्ना जगज्जीवन तेसे केला तिचा देह निर्माण. षडरसान्न निर्मून पाकश भरून दिदले. तिचे हेत राहिला होता की अन्न घ्यावे कृष्णाता. सर्वांपुढे तेची तत्वता हरी जवळी उभी ठाके. सकळ सत्या बोलती ते वेळे आमोजे पुढे कैशी हेची आली. ते भ्रातारे होती रोखिली अवधारुणी साक्षपे. सकल सतेने ते ते वेळी देखिले परब्रह्म सावळे. जे निर्विकार आकारले भक्तजन तारावया. समीप देखुनी यादवराया अन्नपात्रे उतरुनिया. दृढ लागल्या हरीच्या पाया विसरुनी देहभाव.
मनी सकळ भावती डोळा देखिला ती यादवपती। जन्म सार्थक झाले म्हणती आनंद चित्ती न समाये। हरी चरण पंकजेशे सरी द्विजपत्न्या झाल्या भ्रमरी। की वेदो नारायण निर्धारी वेदश्रुती वेष्टियलो। मग उठून या विप्रललना अन्य अर्पती राजीव नयना। तृप्त झाला यादव राणा रामगोपाळा सहित पै। यज्ञ नारायण झाला तृप्त मखाचे फळ जैसे झाले प्राप्त। संतोषणे कमलाकांत काय बोले ते वदा। त्यासी म्हणे वैकुंठपती तुझ्या पदाप्रती याला अंती। पतीसी तुमच्या जन्मपंक्ती पुढे आहेत असंख्य। जा आता आश्रमाप्रती वाट पाहतील असतील पती। यज्ञ पाहू या समाप्ती काही खंती करू नका। नग पाहणे जैसे सुवर्ण तैसाचे जगतरूप तुम्ही नारायण। मद्रूप चराचर पाहून तुम्ही व्हाली न मज माझे। माझे ठाई ठेवणे चित्त प्रपंच कार्य करा समस्त। जैसा कृपण जनी वर्तत ठेवना चित्त ठेवना चित्त ठेवणे चित्त ठेवून तानयापाशी। माता जाय स्वकार्याशी तैसे मज धरुणी मानसी प्रपंचाशी चालावा। आत्मरूपी विश्व पाहावे सत्कर्मी ते अंतर न पडू द्यावे। वेदयज्ञेने वर्तावे अहंकृती टाकून या। घागरी आणि रांजणी बिंबला एक वारस म्हणे जैसा पुरुषाने कामने ती चक्रपाणी व्यापलो। ऐसे बोलिता यदुपती सकल झाल्या सद्गत चित्ती। विमलांबुजाच्या धरून नेत्रे श्रवती काय बोलती ते वदा। आता पती घेतील प्राण आम्ही न सोडू तुमचे चरण। कृपा सागर तू जगन्मोहन हरिदारुण पती हे। संसार दुःख रूप सबळी खदंगाराची ते शेज रचली। यावरी सुख निद्रा वनमाळी कैशी लागेल सांगपा। संसार विषवल्लीचे वन की वृक्ष वृश्चिकांनी भरले सदन। कालसर्पे पसरले वदन उडी कोणा घालावे। आम्ही सकलांची आज्ञा मोडून दृढ धरले तुझे चरण। तू माघारे देशी लोटून हिरुण मना आमुचे। सोडताची तुझे चरण तत्काळ जाईल आमचा प्राण। पती आमुचे परमदारुण सदना जाऊ न देते। आपुल्या हाती जगज्जेठी कृतांतक भागिनी हृदयी लोटी। संसार तापे झालो कष्टे करे गोष्टी एवढी तू। हसूने बोले वैकुंठ नारायण। नवल पहा जाऊन सदना पती वदतील तुमच्या चरणा। तुमच्या गुणावन विनवती तुम्हीच शरण आले या माझ्या पदा। ते क तुमच्या करतील आपदा। मग उणे होईल माझी अब्रिदा पहा एकदा जाऊनी। हरिविश्व हरिवचने विश्वास ठेवूनी परतल्या सकळ द्विज कामिनी। हरीस प्रदक्षिणा करुणी पुढे चालती च पुढती चरणी लागती। जेणे कृष्णा लागे त्यागिला प्राण तिने हरिसुप गेली मिळून। तैसेच सागरी ऐक्य झाले लवण नाही परतून आले ते। गोविंदाची लीला गात द्विपत्न्या द्विजपत्न्या परतल्या समस्त। ब्रह्मानंदे त्या डोलत दृश्य पदार्थ दिसेना। हरिनामाचा ऐकुणी गजरड अनुतापले सकळ विप्र। म्हणती कृष्ण पूर्णावतार वेदश्रुती बोलती। मूढ आम्ही दुराभिमानी नेनो अवतरला कैवल्यदानी। नुपूजे अनुमात्र कदा म्हणे गेलो भुलुनी मायेने। स्त्रीने घेतले कृष्ण दर्शन व्यर्थ काय आम्ही पडून। षडवैरी नागविले पूर्ण जगज्जीवन नोळखे। लोका सांगो करा भजन आम्ही मदभाग्य भजनहीन। पूर्ण ब्रह्मानंद श्रीकृष्ण त्या न भाजोने नाडलो। श्रेयशी म्हणता धन्य तुमचे जिने तुम्हावरी कृपा केली नारायणे। व्यर्थ काय करुणी शास्त्र भाषणे । अभिमान पूर्ण नागावलो। भावका भाविका लागी भगवंत । दर्शने देतो हे यथार्थ। अभाविका न दिसे सत्य। कोटी वर्षे शोधिता। गर्व सो देखोनिया मुचा। दुरावला सोयराणीचा। पाठीराखा अंतकाळीचा। तो दीनाचा सहकारी। द्रव्यमध्ये जे सदा मत्त। त्यासी नाटोपे भगवंत। विद्यामध्ये मी मुमुक्षुत। रमानाथ त्यास कैसा। एका भावा वाचुनी वश नव्हे ते शारंगपाणी। भोर भोगींद्र महिमा जाणोनी शय्या झाला हरीशी। श्रीकृष्ण व परब्रह्म सावळे। यासी स्वमुखे आम्ही निवेदिले। निर्मळा मळ लावियले। निर्गुण ठेविले गुणदोष। कृपा न करिता श्रीरंग। व्यर्थ काय कोरडा याग। वश न होता हरिभक्त भवंग। भवशोक न तुटीचे। झाले सद्गदित ब्राह्मण। नयनी वाहिले अश्रू जीवन। म्हणती कैसे कर्म गहन। जवळी असून हरिनेनो। एक म्हणती उठा उठी। चला घेऊ हरीची भेटी। घालू हरिचरणी दृढ मिठी। प्रेमपोटी न समावे। तो कंसाची दूत हिंडती। एक वनी उपवनी झाडा घेती। तो गोविप्र साधुने साधुनी मारती। एक हा म्हण सांगती समाचार। भय वाटे परममनी। या लागी वनान जा जाती कृष्ण दर्शना। एक म्हणती आम्ही नारायणा तुझे चरणांतरलो। एक उठून उभे ठाकती। म्हणती चला पाहू श्रीपती। एक म्हणती दैत्य हिंडती। वाटू चित्ती फार भा फा भय फार। आडवे आले माया जाळ। दुरी अंतरला घननीळ। एक म्हणती धन्य वेल्लाळ। जेने हरी लागी प्राण दिला। धन्य धन्य हेची सती। चुकविला जेने पुनरावृत्ती। देह ठेवून श्रीपती पाहावया दानवेली। धन्य धन्य तेची नारी। प्राण देऊन घेतला पुतनारी। माया नदीचे ते पैल तेरे तेची निर्धारी पावली। नाही केले तिने अनुष्ठान। नाही केले पुरश्चरण। नाही आचरले तपदारुण। कैसा नारायण पावली। नाही तरी आम्ही पडलो व्यर्थ। स्वमुखे निंदिला वैकुंठनाथ। वेडे झालो जाणत जाणत। श्री अच्युत नेनुनिया। श्री हरिविजय ग्रंथ थोर। ह्याचे केवळ क्षीरसागर। आत्मा राम यागवेंद्र शेषशाही पहुडला। ती क्षीरसागराची चौदा रत्ने भक्तासी दिदले नारायणे। तेथे व दृष्टांत साहित्य भाषणे दिव्यरत्ने झळकते। देथे तेथे राज्य करी उपमन्यू। तेथेच नारायणू। येथील दृष्टांत साहित्य भाषण दिव्यरत्ने झळकते। तेथे करी राज्य उपमन्यू। तेथेच रूपवर भाविक धन्य। से श्री हरिसे परममान्य। सात्विक प्रेमळ भक्त जे। ब्रह्मानंद यतुवर्या त्रिभुवन वंद्या ज्ञान समुद्रा अक्षय अभंगा श्रीधरा भक्तोद्वारा सर्वेशा। इति श्री हरिविजय ग्रंथ समस्त समंत हरिवंश भागवत परिशोत सद्भक्त पंडित षोडशोऽध्याय गूढः। गोपाल कृष्ण भगवान।